पलूस कडेगाव तालुका ज्याची निर्मिती केली आणि हा भाग सक्षम केला, तालुका केला आणि ह्या जे परिसराचा विकास केला ते कैलासवासी पतंगरावजी कदम साहेब, पलूसगावचा विकास करणारे वसंतरावजी पुदाले दादा, गुंडादाजी असतील, अमरभाऊ असतील, कशाबांना असतील आणि आता असलेले आम्ही युवक, म्हणजे मी युवक नाही पण तरी मी युवक म्हणून सांगतो. तर मी भारतभर फिरत असताना ज्यावेळेला आपल्या मराठी माणूस मला गाठ पडेल आणि माझी सभा असेल तर म्हणायचं असं, आप्पा तुम्ही लय भाग्यवान आहे, पतंगराव कदम साहेबांच्या तुम्ही मतदारसंघातला आहे, तसला नेता आम्हाला पाहिजे. अशा बाहेरच्या महाराष्ट्रातल्या कमीत कमी तीन ते चार जिल्ह्यामध्ये लोकांचं माझं मत होतं, असा माणूस आम्हाला पाहिजे की बाबा पतंगराव साहेब का नेता पाहिजे, सर्वसामान्य जनतेचा विचार करणारा नेता पाहिजे. आणि मग अशा पद्धतीनं काळ पुढं गेला, साहेबांनी काय ह्या गावांचं काय केलं, तालुका कसा केला आणि परिस्थिती कशी सुधारली ही आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि आपण वरचेवर वक्ती आपले सांगत असतात, नेते सांगत असतात. त्याच पद्धतीने बाळासाहेबांनी ह्या तालुक्यात काय केलं किंवा आत्ता काय करतायत ह्या मतदारसंघाचा विचार आणि असा नेता आपणाला पुन्हा एकदा बाळासाहेबांच्या रूपाने मिळाला. मित्रो, मला जरा बाहेर लागावं ला राहावं लागले तीन चाळीस तीस चाळीस वर्ष, पण मी तिथं बी काँग्रेस पक्षाचाच नेता होतो, का कार्यकर्ता नेता छोटासा होतो. पक्ष कधी सोडलेला नाही, ती जाण आम्हाला करून दिलेले वसंतरावजी पुदाले दादांनी. आयुष्यभर कधी काँग्रेसचा हात सोडलेला नाही, आता तर बाळासाहेब आहेत प्रश्नच नाही. पण लोक कसं असतंय, मला बऱ्याच लोकांनी सांगितले की आप्पा तुम्ही वार्डात कशाला उभं राहताय. आमच्या जे के बापून एकदा मला सांगितलं, आप्पा तुमच्या लेवलचं आहे का, पण मी वार्डाचीच तिकीट मागून घेतली बाळासाहेबाकडून. तळागाळात काय काम असतंय हे बघितलं पाहिजे. मी त्यासाठी दहा नंबरमधनं तिकीट मागितली. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, काय लय लांबडं सांगायचं काम नाही. मी काय आहे तुमच्या या पलूसगावच्या जनतेला, भागातल्या जनतेला माहीत आहे. मी एखादा निर्णय घेतला तर त्यात बदल होत नाही, मग तिथे काय वाटेल ते करावं लागू दे, म्हणजे जनतेसाठी, गरीब जनतेसाठी. तर अशा पद्धतीने विविध ट्रस्टचे कार्यक्रम आपण घेतले. आज पंचवीस वर्षाला काम करतोय, आपल्याला सगळ्याला माहीत आहे, नेत्याला माहीत आहे, पण गावाची थोडीशी माहिती मला सांगावीशी वाटते. बाळासाहेब पलूस गाव हे असं आहे, साठ टक्क्याच्या वर इथं इतर मागासवर्गीय राहतात, पस्तीस ते चाळीस टक्केच फक्त आपण आपण ओपनवाले राहतो, ह्या गावाचा इतिहास आहे. तुम्ही परिसरात कुठेही जावं, मी भारतभर फिरलेलो आहे. परगावच्या माणसाला संधी द्यायचं काम गावात राहायची व्यवस्था असेल तर या पलूसकरांनीच करावी. आपली स्वतःची गावातली जागा विकली आणि रानात राहायला गेले, पण बाहेर आलेल्या बाहेर आलेल्या माणसाला इथं प्राधान्य दिलं, असं होत नाही भारतात. कारण असं मी बाहेर फिरून आलोय, तो नायडू आहे का, तो चौधरी आहे का, तो रेड्डी आहे का, त्याला बघूनच जागा विकली जाते. पण ह्या पलूस गावात तसं नाही. जो बाहेर आलाय त्याला आपली जागा त्याला विकली आणि ही रानात राहायला गेलेत. हे मला स्वाभिमान आहे माझ्या गावचा. कारण असं जर बाहेरचे व्यापारी आले, बाहेरचे लोक आले, ते आपलेच आहेत, त्यांना आपण संध्या द्या संधी दिल्यामुळं आपलं गाव सुधारलं, आपला तालुका झाला. आज मी सांगतोय सांगली जिल्ह्यातला फक्त पलूस तालुकाच असा असेल की येणाऱ्याला संधी दिली आणि झ झटपट मार्केट वाढले. एवढ्या लवकर मार्केट वाढत नाही. लक्षात ठेवा, या पलूसकरांनी योगदान दिलंय सगळ्यांना. साहेबांच्या मागं तर ह्यो बालेकिल्ला म्हणूनच तालुका उभा राहिलेला आहे आणि आज सुद्धा तुमच्यापर्यंत तालुका उभा राहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण गावासाठी काम करायचं आणि काय तळागाळात घडतंय, काय परिस्थिती आहे ही बघायची, म्हणून मी नगरात नगरसेवकाच्या उमेदवाराला हा दिली आहे आणि मी हटाना. तर अशा पद्धतीनं आपण आज या पक्षाच्या कामात आलोय आणि आपण काम कसं करायचं हे जे एक नियोजन मी बाळासाहेबांना परवा सांगितलंय. मी नगराध्यक्ष असतो आणि माझी आणि स्ट्रॉंग असतो तर मी ती राबवलो असतं, तर सुद्धा प्रयोग म्हणून मी दहा नंबर वार्डामध्ये वाप त्याचा एक प्रयोग करणार आहे. आपली एक महिला व्हॉलेंटियर राहील माझ्या पगाराची, मी तिला गाडी दिलेली असेल स्कूटर, तिला एक मोबाईल दिलेला असेल, तिने फक्त महिला वार्डातले जे आहेत त्यांच्या रोजची दहा घरं करायची आहेत आणि त्या महिलांचं काम कुठं थांबलंय ते तहसीलदार कार्यालय असो, नगरपालिका असो, कुठलं बी असो, त्या महिलेला गाडीवर घ्यायचं, त्या नगरपालिकेत यायचं, तिचं काम करून द्यायचं आणि तिथं लिहून ठेवायचं. का तर मी नगर मी नगर हे आहे म्हणजे वार्ड मेंबर आहे, मग ते आपणच्याकडे कसं जायचं, आपण संग कसं बोलायचं, महिलांना ती शंका वाटायला नको. तर वार्डात एक व्हॉलेंटियर माझी राहील, मला रोज तिला दहा करा घरं करायला लावणार, तिथल्या येणाऱ्या महिलांना सगळ्या अडचणी विचारात घ्यायला लावणार, तिला दवाखान्यात जायचं असेल तिला गाडीहून घेऊन जायचं आहे, तहसीलदार कार्यालयात जर गाडीहून घेऊन जायचं आहे, नगरपालिकेतनं तिनं जर गाडी का मी पगार देणार आहे तिला, आणि मला दहा दिवसाला दिवसाला दहा घरं करायची आहेत आणि मला तिला पंधरा दिवसाला रिपोर्ट मला करायचा आहे. तसं बाळासाहेबांच्या आता एक प्रयोग मी दहा नंबर वार्डात चालू करतोय महिलांच्यासाठी फक्त. पुरुष जातात गावात कामं करून येत असतात, त्यांचं काय अडचण नाही, पण महिलांची काय अडचण असली आणि वार्ड अगोदरच दहा नंबर असा आहे की मला वाटतं तो दहा किलोमीटर असेल असं सगळा पसरून, त्यामुळं काय करायला लागतं ते मला जाण चांगलं आहे. मी आता फिरतोय चार पाच दिवस झालं. पहिला बी आहे माझा ह्या गावाशी नाळ जुडलेली आहे. मी जरी भा गावाच्या बाहेर राहिलो तर मी वर्षातलं सहा महिने पलूससाठी काढलेले आहेत.
आपली सेवा हेच माझं भाग्य. मी येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिकपणे, आणि मी आता ज्येष्ठ असल्यामुळे ही नगरसेवक निवडून आली तर बहुतेक मला विचारतील असं वाटतंय. तर अशा पद्धतीनं मला ही आज बाळासाहेबांनी संधी दिली. पद्धतीनं आपण ह्या पलूस गावाचा विकास करूया. आपल्या माता भगिनीचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांना सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. वार्ड माझा मोठा असला तरी बरेच वार्ड मोठे आहेत. अशा पद्धतीनं कामकाजाला पुढं आपण जाऊया. भविष्य काळामध्ये आपण या काँग्रेस पक्षाचा विजय करू. गावामध्ये बाळासाहेबांचे हात बळकट करू. आपण केलेलेच आहेत आणि राहणारच आहेत, काय प्रश्न नाही. अशा पद्धतीने आपण भविष्यात काम करूया. मी तिथं निवडून येणार असं मला वाटतंय, माझी काही शंका नाही. तर मला बोलण्याची वेळ संधी माने साहेबांनी दिली, त्यावर त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.